आपण आलेलो आहोत ज्ञानेश्वर बाळासाहेब जाधव कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचा जो आज 7 दिवसाचा कॅम्प आहे त्या उपक्रमासाठी. त्या उपक्रम आज ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आळे संतवाडी कोळवाडी येथे आयोजित केलेला आहे. तरी आपण तेथील काही विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. आपण आलेलो आहोत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट येथे. तर मित्रा, तुझं शिक्षण काय, तू कोणत्या क्लासमध्ये आहे?
मी सध्या MSc 1 organic केमिस्ट्रीमध्ये आहे, बाळासाहेब जाधव कला वाणिज्य विज्ञान कॉलेजमध्ये. तर या ठिकाणी आम्ही 7 दिवसीय शिबिरासाठी आलो आहोत, कारण आम्हाला म्हणजे आम्ही जेवढे इथे आहोत यांना समाजसेवेची खूप आवड आहे आणि हा माझा तिसरा कॅम्प आहे वैयक्तिक. आणि या कॅम्पमधून आम्ही खूप काही शिकलो आहे. आणि उद्दिष्ट तुम्ही म्हटले तर NSSचे जे ब्रीद वाक्य आहे, not me but you, म्हणजे स्वतःसाठी नाही पण दुसऱ्यांसाठी आपण काय करू शकतो समाजासाठी. तर कॉलेजमध्ये असताना दैनंदिन जीवनात आम्हाला तेवढा वेळ पण नसतो आणि त्यामुळे म्हणजे आम्ही काही करू शकत नाही समाजासाठी. पण इथे 7 दिवस आम्हाला म्हणजे पूर्णपणे आमच्याकडे तेच काम असतं की समाजासाठी आपण काहीतरी करायचं. आम्ही एक गावसुद्धा इथे कोळवाडी दत्तक घेतलेलं आहे, म्हणजे त्या गावात जाऊन आम्ही सुद्धा खूप ॲक्टिव्हिटीज करतो. आणि म्हणजे आम्ही अशा पद्धतीने खूप सारी कामं केलेली आहेत गेल्या 2 वर्षात सुद्धा आणि ह्या वर्षीसुद्धा आज पहिला दिवस आहे, तर आता उद्यापासून आम्ही देखील कामाला सुरुवात करणार आहे. आणि म्हणजे सर्वांना आनंदच होतो की आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करतोय, समाजसेवा करतोय. तर मग आमचे तेवढं एक उद्दिष्ट आहे की आपण समाजात राहतो म्हणजे आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो. तर मग आम्ही त्यासाठी आनंदाने या ठिकाणी 7 दिवस येतो आणि दुसऱ्यांची मदत करतो, सेवा करतो.
तर आपण पाहत आहोत की MScचे मुलं एवढ्यांचा अभ्यास मागे ठेवून समाजासाठी आणि आपली आवड जोपासण्यासाठी 7 दिवस वेळात वेळ काढून येथे आलेले आहेत. तर अजून मित्रा, तू काय सांगशील?
NSSचा कॅम्प जॉईन करण्यामागचा माझा उद्देश होता की जसं की आमचे शिबिराचे कार्यक्रम अधिकारी गाडेकर सर यांनी आमच्याशी संवाद साधताना असं सांगितले की हा का NSS म्हणजे स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी जगण्यासारखा विषय आहे. दुसऱ्यांसाठी म्हटल्यावरती आपण आपल्यासाठी खूप काही करतो, पण दुसऱ्यांसाठी करण्यासाठी आपल्याला टाईम भेटत नाही किंवा काही कारणं असतात की ज्याच्यामुळे आपण करू शकत नाही. पण ह्या शिबिराला आल्यामुळे आपल्याला दुसरा कोणताही हेतू नसताना आपण फक्त लोकांच्या मदतीचा हेतू डोळ्यासमोर ठेवून काम करतो. त्यामुळे मला ह्या कॅम्पला येण्यासाठी आवड निर्माण झाली.
मुलांबरोबरच मुलींनी त्यांचा खूप असा उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवलेला आहे. तर त्यांच्या आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आम्हीही मुलांसोबत ह्या कॅम्पला आलेलो आहोत. राष्ट्रीय सेवा योजना या कॅम्पमध्ये सहभागी झालेलो आहोत, कारण आम्हाला पण म्हणजे समाजसेवेची आवड आहे, म्हणून आम्ही पण ह्या कॅम्पला म्हणजे सहभागी झालेलो आहोत. Not me but you असंही म्हणजे ह्या कॅम्पचं ब्रीदवाक्य आहे, म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेचं. त्याच्यासाठी आपण आपण दुसऱ्यांसाठी काय करतो? आपण पहिला स्वतःचा न विचार करता पहिला दुसऱ्यांचा विचार केला पाहिजे. आणि आम्ही ह्या कॅम्पमध्ये लास्ट इयरला पण होतो आणि ह्या वर्षी पण आहे. तर लास्ट इयरला आम्ही ह्या कॅम्पमध्ये भरपूर काही गोष्टी शिकून गेलो इथून, त्याच्यामुळे आम्ही परत ह्या वर्षी कॅम्पला आलेलो आहोत इथे.
माझा तिसरा कॅम्प आहे. गेल्या वर्षी आमचं रोजचं रुटीन असायचं, सकाळी योगा करणं, त्याच्यानंतर 9 वाजता श्रमदान जाणं, त्या 12 वाजेपर्यंत 2-3 तास श्रमदान करणं, ज्ञानोबाच्या परिसरात, परत कोळवाडीत, संतवाडीत आम्ही खूप काही उपक्रम राबवले आहेत. परत दुपारी 4 नंतर आमचं व्याख्यान असायचं. परत आम्ही 8 वाजता जेवायचो आणि परत 10 वाजता 10 ते 11च्या दरम्यान आम्ही दिवसभर केलेल्या कामाचा आढावा घ्यायचो.
आम्ही या ॲक्टिव्हिटीमार्फत वोटर हेल्पलाईन ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे. त्यानंतर आयुष्यमान भारत कार्ड ही योजना पण आम्ही घरोघर राबवली आहे. त्याच्यानंतर ज्ञानेश्वर महाराज रेडा समाधी मंदिर आळे या ठिकाणी आम्ही जो परिसर आहे आसपासचा तो पूर्ण स्वच्छ केलेला आहे. आणि त्यानंतर कोळेवाडी हे गाव आम्ही दत्तक म्हणून घेतलेलं आहे ह्या कॅम्पमार्फत. तर त्या गावा संदर्भात जे काही ॲक्टिव्हिटी असेल, जे काही काम असेल, तर ते आम्ही आमच्या कॅम्पमार्फत ते ॲक्टिव्हिटी, ते काम आम्ही आमच्या पद्धतीने ते केलेलं आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.